आपले गणपती डॉक्टर भाऊ पुरुषोत्तमराव धोंडगे साहेब तसंच या कार्यक्रमाला उपस्थित सर्व पाहुणे मंडळी, बंधू भगिनींनो, मला उशीर झाल्याबद्दल मी आपली पहिल्यांदा क्षमा मागतो. त्याला कारण आहे, घरी मी एकटाच आहे, बायको पोरं कोणीच नाही, दोन्ही मुलं नांदेड राहतात, त्याच्यामुळं बाईला येऊन बाहेरचा स्वयंपाक करावा तो मला जेवायला मिळते अशी परिस्थिती आहे. केवळ एकटाच आहे, एकटा माणूस, त्याच्यामुळे उशीर झाला, मला माफ करा, क्षमा असावी. ते एक ठराव होता, त्या अर्धवट पाठवलं तुम्ही पुरुषोत्तम साहेबांना किंवा हे जे अल्प अनुदान जे मिळते ते ठराव आपल्या ठरावामुळे झाला आहे. केशवराव विधानसभेत मांडलं होतं आणि मंजूर करून घेतलं, पण ते केवळ आपलं श्रेय आहे, धोंडगे साहेबांचं श्रेय आहे त्या गोष्टीला. त्याच्यामध्ये हे ऍड करायला पाहिजे होतं की खेड्यामध्ये वैद्य नाहीत, दवाखाने काही गावगाव नाहीत, तेव्हा वैद्य आहेत आमचे, काही चांगले वैद्य आहेत, माणसाचे आहेत, जनावरांचे आहेत, जनावरांचा वैद्यक पाहिजे, तर त्या वैद्याला सुद्धा काही मानधन मिळालं पाहिजे. हे त्याच्यामध्ये दुरुस्त करायसाठी साहेब पाठवलं होतं मी, भाई पुरुषोत्तमला पाठवलं होतं ठराव, ते झालाय ठराव म्हणून त्याबद्दल आपले आभार, कारण त्यासाठीच आपलं हे संमेलन आहे. ज्यांचं उपेक्षा झालेली आहे आतापर्यंत, कोणी विचारच केला नाही. सुशिक्षित लोक सांगतील ते विधानसभेत मंजूर व्हायचं, पण हे असे संमेलन जे असतात ग्रामीण भागातले, ते ग्रामीण भागातले प्रश्न मांडणारे आपण आहोत आणि त्या ग्रामीण भागातले जे प्रश्न आहेत महत्वाचे ते मांडले गेले पाहिजे. आता ग्रामीण भागात कलाकार खूप होते, पण कोणी खडूक पैसे देत नव्हते. चांगले कलाकार, चांगले भजनवाले, चांगले कीर्तनकार, चांगले वादक, चांगले भजनी, अजून काही सगळे काही चांगले कलाकार, अशा कलाकारांना मदत करण्याचं काम, अनुदान देण्याचं काम आपल्या या संघटनेने केलेलं आहे आणि त्याला केशवराव साहेब जबाबदार आहेत. त्यांनी विधानसभेत मांडून ते मंजूर करून घेतलं. तर काल एक पेनूरचे वैद्य आले होते, चांगलं चांगलं काय
केलेला आहे. त्याचबरोबर लाल कंधारी जनावरांचा जो दवाखाना आपण तुम्ही या ठिकाणी आणला होता डॉक्टर भाई केशवराव धोंडगे साहेबांनी, ते कुठे ते अंबाजोगाईला नेला.
ते माझ्यामुळे आलं दवाखाना, भांडलो गव्हर्नमेंटला.
हा हा ही इथला, तर ते आपल्याला परत मिळावं, गौला परत मिळावं ह्याच्यासाठी एक आपण दुसरा एक ठराव मांडला. आणि दुसरी गोष्ट महत्वाचं म्हणजे त्यांच्या मनात एक रुखरुख राहून गेली की डॉक्टर भाई केशवरावजी धोंडगे साहेबांच्या 100 वर्ष आपल्याला पूर्ण करायचं होतं, परंतु शेवटची परिस्थिती धोंडगे साहेबांची कोरोना काळ ह्या सगळ्या गोष्टीमुळे ते जमलं नाही. आता 94 वर्ष सुरू झाले आणि 94 संपलेत. तर त्यांचं म्हणणं असं आलं की 100 वर्ष पूर्ण होईपर्यंत वाट बघण्यापेक्षा हे दशक समजून एक शतक महोत्सव पुढच्या वर्षी सादर करावा. नाही नाही, ते 100 वर्षाचं ते दशक, 10 वर्षाचं 90 ते 100चं हे दशक समजून शतकोत्सव पूर्ण करावा असं त्यांची इच्छा आहे.
ते आपल्या हातची नाही, आपल्या असं नाही ते.
तर नाही, ते असू द्या, परंतु ते परमेश्वराच्या कृपेनं काय असेल ते, परंतु याच्यामध्ये पुढच्या वर्षी साजरा करावा शतकोत्सव असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपली परवानगी आता या सगळ्यांनी ठरवलंय आणि तर त्यामुळे पुढच्या वर्षी तुमची परवानगी मिळावी एवढी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद. यानंतर आणखी कोणाला काही ठराव मांडायचे असेल तर मांडावे.